पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याचे पैसे आता जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यासाठी एकवीस जून सकाळच्या आजच्या ठळक बातम्या. त्यानंतर प्रति एक शेतकरी आता पंचवीस हजार रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व बरेच जिल्ह्याची जी काही तक्रारी आहेत ते इथं फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे, ज्या शेतकऱ्यांनी अवकाळी पावसामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर खरीप पीक विम्याचे, त्याचप्रमाणे रब्बी पीक विम्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर याचे नुकसान झालेलं असेल, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या तक्रार नोंदवली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आहे आता जमा होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्याचा समावेश आहे. तर त्यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्सवरती तक्रार नोंदवली आहे बहात्तर तासाच्या आत, तर अशांची नवीन यादी जाहीर झालेली आहेत. तर अशा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी पीक पेरे त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे व तक्रार नोंदवलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना इथं पात्र ठरवण्यात आलेले आहे व त्यांनाच पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर जे काही जिल्हे उर्वरित राहिलेले आहेत, तर त्यामध्ये जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसानचा सतरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता अतिशय नमोचा हप्तासुद्धा, चौथा हप्तासुद्धा लवकरच तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल, ज्यामध्ये तुम्हाला पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे. त्यामध्ये नमोचा हप्तासुद्धा त्याच्या पाठोपाठच आता याच मंथमध्ये त्याची डेट डिक्लेअर झालेली नाही. जशी डेट डिक्लेअर होईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube channel update मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतीविषयक सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळेल. तर पीक विम्याचे फॉर्मसुद्धा दोन हजार चोवीसचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या, जेणेकरून पीक विम्याची जे काही लास्ट तारीख आहे ते पंधरा जुलै आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जर पीक विम्याचा फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विम्यापासून वंचित राहाल. त्यानंतर अगदी एक रुपयामध्ये तुम्ही तुमचा घरबसल्या पीक विमा भरू शकता. पीक विम्याचा फॉर्म न चुकता कशा प्रकारे भरायचा आहे, नवीन नियम काय आलेले आहेत, तर सर्व व्हिडिओज यावरती डिटेल्समध्ये आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व पीक विम्याबद्दल काही अडचण असेल व काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.